नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. धन धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असल्याची बातमी news एटीन लोकमतने ब्रेक केलेली आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असल्याची माहिती, बातमी, ब्रेकिंग news ही सध्या news एटीन लोकमत यांनी ब्रेक केलेली आहे. मंडळी, धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा अजित पवारांकडे त्यांनी दिला असल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्याने मिळते आहे असं सांगितलं जात आहे. अजित पवारांकडे राजीनामा धनंजय मुंडे यांनी दिलाय अशी माहिती सध्या समोर येते आहे. व्यथित होऊन हा राजीनामा दिला असल्याची माहिती सूत्रांकडनं समोर येते आहे. धनंजय मुंडे यांच्यावरती प्रचंड आरोप केले जात आहेत आणि त्यातनं ते व्यथित झालेले आहेत आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती ही सूत्रांच्याकडनं आता समोर येते आहे. अजित पवारांनी मात्र हा निर्णय राखून ठेवला असल्याचं देखील बोललं जात आहे. अजित पवारांनी तातडीने यावरती कुठलाही निर्णय घेतलेला नाही आहे, तो निर्णय त्यांनी राखून ठेवलेला आहे आणि त्यानंतर बऱ्याचशा चर्चा ह्या पार पडतायत. मुख्यमंत्र्यांसोबत देखील धनंजय मुंडे यांची चर्चा पार पडतीये, त्याचबरोबर अजित पवारांशी देखील त्यांची चर्चा पार पडलेली आहे. आता सध्या धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चर्चेच्या दरम्यान आहेत, दोघंही चर्चा करत असल्याची माहिती सध्या समोर येते. अजित पवारांनी मात्र हा निर्णय राखून ठेवलेला आहे आणि तिघांच्या भेटीनंतर हा निर्णय होणार असल्याचं सूत्रांच्या हवाल्याने सांगितलं जात आहे. म्हणजे रात्रीतनंही खलबतं होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि उद्या कदाचित एक नवीन ब्रेकिंग आपल्याला मिळण्याची शक्यता देखील या माध्यमातून समोर येते. तिघांच्या भेटीनंतर निर्णय होणार असल्याचं देखील बोललं जात आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असल्याची माहिती ही सूत्रांकडनं मिळते आहे. तर धनंजय मुंडे यांनी अजित पवारांकडे हा राजीनामा दिलेला आहे. धनंजय मुंडे यांनी आज अजित पवारांची भेट घेतली होती. या भेटीच्या दरम्यान काय घडलं किंवा काय बोलणं झालं असावं, त्याचबरोबर कुठल्या मुद्द्यांवरती बोलणं झालं असावं याचा देखील व्हिडिओ काही वेळापूर्वी आपण प्रकाशित केलेला आहे. धनंजय मुंडे यांनी अजित पवारांकडे राजीनामा दिला असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांकडनं समोर येते आहे, परंतु यावरती आणखी कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. अजित पवारांनी हा निर्णय राखून ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीची ही बातमी आहे मंडळी. अजित पवार, धनंजय मुंडे, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे आता चर्चा करत असल्याची देखील माहिती समोर येते आहे. धन्यवाद.